नमस्कार मित्रांनो, मी jayesh vhaijekar पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दुपारची वेळ आहे, दुपारचे 3:30 वाजलेत आणि मित्रांनो आजची तारीख आहे 9/5/2024. मित्रांनो, आजपासून आपल्या गावामध्ये साजरा होतोय लक्ष्मीनारायणाचा सोहळा. मागचा व्हिडिओ तुम्ही मित्रांनो प्राणप्रतिष्ठा आणि जीर्णोद्धाराचा बघितला असाल. तर मित्रांनो, आजपासून आपली यात्रेची सुरुवात होते. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण काय करतो इकडे बघताय मित्रांनो, इकडे चालू आहे रांगोळ्या काढतात. इकडे बघतो उमेश आहे, रवी आहे आणि आपले सर्व गावातील मुलं, साहिल आहे, अंकित आहे. आणि मित्रांनो इकडे बघता भर उन्हामध्ये आपली ही रांगोळी काढतात. आता जवळजवळ 3:30 वाजलेत आणि दुपारीपासून काढतात, 2 वाजल्यापासून इकडे बघताय आणि आतापर्यंत एवढा काढून झाला. मित्रांनो, मी आलो कबड्डीच्या ग्राउंडवर. आज आपल्या गावामध्ये कबड्डीसुद्धा आहेत आणि मित्रांनो इकडं बघताय कबड्डीसाठी एक ग्राउंड रेडी आहेत. आणि मित्रांनो इकडं बघताय आपला कबड्डीचा ग्राउंड रेडी आहे आणि तर रितेश आपला पाणी पण मारते ग्राउंडला आणि तो बिचारा कालपासून जामच काम करत आहे. आणि इकडे बघतो म्हणजे भरपूर सगळेच पोरं कामं करतात, असं नाही का कोणी काम करत नाही, पण आज दुपारी उन्हामध्ये सुद्धा तो काम करतो बघताय. आणि आपला ग्राउंड बघा मस्त की पोरांनी सजवलं आहे, सगळ्यांनी चांगली मेहनत घेऊन आणि मैदानाची सुद्धा चांगली योजना केली आहे. तर इकडं पाहू शकता मित्रांनो. आणि या बाजूला स्टेज आहे आपला. आणि आज रात्री 9 वाजता बहुतेक कबड्डी चालू होतील. आणि मित्रांनो आज तुम्हाला मी कबड्डी पण दाखवणार आहे थोडंसं आणि आपल्या गावाचा जी तयारी चालू आहे ना सोहळ्याची ते पण दाखवणार आहे. तर इकडं कुंदन पण उभा आहे, रवी उभा आहे आणि इकडे कबड्डीचं मैदान आहे. इकडे बघता 2 मैदानं आहेत. तर खूप सुंदर असा नजारा इकडं मैदानाचा. मित्रांनो, मी आता मंदिरापाशी आहे आणि मी तुम्हाला दाखवतो आपला मंडप. तर मित्रांनो इकडं बघताय अशा पद्धतीने हा मंडप सजवलेला आहे, मस्त वाटतं एकदम. आणि मित्रांनो हा आपला आहे मंदिर या ठिकाणी आणि या मंदिराची आपली यात्रा आहे आणि यासाठीला मुलांची इकडे बघता लगभग तयारी चालू आहे रांगोळी काढण्याची आणि या बाजूला सुद्धा कामं चालू आहे. मित्रांनो संध्याकाळचे 7 वाजलेत आणि मित्रांनो मी आता पुन्हा एकदा आलो आपल्या मंदिराजवळ आणि आता दाखवतो आत्तापर्यंत आपल्याला किती तयारी झाली. आणि इकडं बघता मित्रांनो, इकडं आता रांगोळीची तयारी पूर्ण चालू आहे. इकडे बघताय भली मोठी रांगोळी आहे, जवळजवळ 20-25 फुटाची रांगोळी आहे. इकडे सुभाष आहे, इकडे रवी पण आहे, उमेश आहे. आणि मित्रांनो बरीचशी आता लोकं आहे ना आपल्या गावातील इकडे आलेले आहेत, कारण मित्रांनो आता आज आपल्या गावामध्ये आहेत कबड्ड्या. तर मित्रांनो आज कबड्ड्यांसाठी आणि आपल्या गावामध्ये ते कबड्ड्यांसाठी आपण जेवण पण ठेवलेलं आहे. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो आता तयारी काय काय चालली आहे ते. मित्रांनो इकडे बघता जेवणाची तयारी चालू आहे, त्या बाजूला कटिंग चालू आहे भाजीची आणि या बाजूला आपल्या गावातील सर्व महिला पण आलात कामासाठी. इकडं बघताय पाणी घेऊन पण येतात, प्रत्येकाने आपापला काम करतात होतो. आणि इकडं हे पण कटिंगचं काम चालू आहे. इकडं बघताय आणि सर्वांनी असं गावकीने संपूर्ण लोकांनी आपल्याला मदत केली आहे. प्रत्येकाने प्रत्येकाचं काम केलं आहे. इकडे संपूर्ण महिला वर्ग आणि हे सर्व आपल्या गावातील लोक. आणि इकडे मित्रांनो आहे ना रांगोळ्या पण भारी काढल्यात. आणि इकडे मित्रांनो आहे ना इकडे बघताय आपल्या मंदिराचे गेट पण आहेत. गेटचं काम चालू आहे इकडं. आणि इकडे बघताय रांगोळी खूप मोठी काढली. आता आम्ही आहे ना इकडे लाईटीची तयारी करतो. इकडं बघता मित्रांनो, हे आम्ही आहे ना LED light cable आहे इकडे या पायऱ्यांच्या खाली लावतो. ही पूर्ण अशी केबल आहे. म्हणजे सगळ्यांनी आपण प्रत्येकाने काम वेगळ्या वेगळ्या घेतलं ना तर काम लवकर पूर्ण होतं. आणि इकडं बघता मित्रांनो, इकडं पण रांगोळी तयार आहे जवळजवळ. ते सकाळपासून काढतात बिचारे.
दिनेश जगदीश माली, अध्यक्ष, ग्रामस्थ मंडळ. सन्माननीय मनोजी भगत यांचं या ठिकाणी स्वागत होतं. शाल, श्रीफल आणि आमच्या गावची एक प्रेमाची भेट म्हणून लक्ष्मीनारायण मंदिराची एक फ्रेम त्यांना या ठिकाणी आम्ही एक स्मृतिचिन्ह म्हणून देतोय. त्यांचा त्यांनी स्वीकार करावा. धन्यवाद. मायाची भेट म्हणून आपल्या लक्ष्मीनारायण मंदिराची फ्रेम त्यांना आपण गिफ्ट करीत आहोत. त्याचा त्यांनी स्वीकार करावा. जोरदार टाळ्या झाले पाहिजेत मित्रांनो या आपल्या नेत्यासाठी. पण कोणताही कार्यक्रम असू दे, निलेश चवरकर आणि कुमार चवरकर खूप विकास कामं झाली.
आणि मित्रांनो इथे होणार आपल्या कबड्डीचे सामने.
ते सन्माननीय माजी सभापती मुरुड तालुका तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे झुंजार नेते श्री बाब.
आताच उद्घाटन झालेलं आहे. आणि इकडे छोट्यांचा गेम चालू आहे.
मित्रांनो, या क्रीडा नगरी या ठिकाणी ही क्रीडा नगरी आहे, कबड्डी क्रीडा नगरी.
थोड्याच वेळाने इथे सत्कार समारंभाचा कार्यक्रम इथे होणार आहे. छोटम शेठ तसेच त्याचबरोबर त्यांच्यासोबत स्वप्नील जे सुद्धा आलेले आहेत आमचे परम मित्र, त्यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत.
तसेच शेरकर साहेब यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच साळाव ग्रामपंचायतचे नवनिर्वाचित सदस्य तसेच सरपंच तसेच आमचे मित्र वैभवजी कांबळी तसेच आदिनाथजी सालेकर या विभागातील एक तरुण तडफदार असं नेतृत्व त्यांचं सुद्धा.
जनता पार्टीचे अध्यक्ष श्री छोटम सेठ भोईर यांचं भव्य सत्कार होतोय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या सामान्य व्यक्तिमत्वासाठी, कारण सामान्य जनतेतील असामान्य व्यक्तिमत्व म्हणून छोटम सेठ भोईर यांच्याकडे पाहिलं जातं आणि त्यांचं ग्रामस्थ मंडळ शहर यांच्याकडून जोरदार स्वागत होतोय. धन्यवाद. त्याचप्रमाणे गावचे सरपंच सुधीरजी शेरकर यांचा भव्य सत्कार होतोय.
पहिलीच थर्ड रेड करो या मरो, जर्सी नंबर 45 युवा चढाईपटू येतोय, पाय सरकवून एक बैठी मारतोय आणि पहिलाच पॉइंट घेतोय. काही रिस्क घेत नाही, काही टेन्शन घेत नाही. आणि आता तशीच स्थिती, तीच परिस्थिती पाहतोय आपण अंदोशीच्या या रायडरची. आता हा मामा चढाईपटू काय करणार? ज्या प्रकारे मगाशी बैठी मारली होती आणि आता सेंटरमध्ये किक मारण्याचा प्रयत्न, काहीसा मैदान मात्र हलतोय, घेराव लागतोय सेंटरमधला आणि सुंदर पकड होते आणि पुन्हा गडी बाद होतोय. आणि थर्ड रेड जर्सी नंबर 45 म्हसोबा शहापूर संघाचा हा युवा चढाईपटू, नवोदित चढाईपटू पाहतोय आपण मैदानामध्ये. 5च्या डिफेन्स आहे, 5च्या डिफेन्समध्ये पॉईंट घेणे फार कठीण काम आहे आणि पॉईंट घेणार ते पॉईंट घेणार आणि पॉईंट घेतला, कोणी केली आणि काय?
Jayesh भाई. आणि एकची राहिली.
काय झालं आणि काय घडलं? मैदानामध्ये येतोय, ज्याच्याकडे अनुभव आहे, ज्याच्याकडे कसब आहे, ज्याच्याकडे कौशल्य आहे. थर्ड रेड करो या मरो, निस्ताच लाईन टच उपयोग नाही मित्रा. तर या ठिकाणी पंचांचा निर्णय मात्र अंतिम राहील. या शेवट
पाच पाच चढाया असतील, त्यामुळे माईक काही काळ बंद राहील.
आया भेटला.
गेम आलेली.
काय वाटतं, विकुल होईल तुला वाटतं परत?
परत होईल इक्वल बहुतेक. नाही.
नाही रे, वारला. सात चढाई आहे. अरे परत फेर टाय.
काय वाटतं तुला?
टाय झाली पाहिजे.
मग परत golden raid. Golden raid होईल.
गोल्डन रेडवर यायला पाहिजे.
गोल्डन रेड होईल मग.
गेली गेली. आया झाले गोल्डन रेड.
गोल्डन रेड झाली.
हा.
काय तगडा आहे.
नेला ना तो गोल्डन रेड. गावात दोन. दोन आहे, दोन आहेत, लागला हो.
पहिली पकड पडली असेल जरा. एकाने टाकला.